व्हिडिओ जो आहे कुणाल कामरा यांनी,
हिंदी नाही, मराठीत आहे.
मराठीत बोलतीये.
हा,
कुणाल कामरा यांनी आणखी एक व्हिडिओ ट्विट केलाय आणि त्यात पुन्हा एकदा टीका केली आहे.
बघा, मी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये. मला वाटतं काल आपण पाहिलं असेल साधारणपणे मिरची लागली कोणाला आणि त्यांनी कोणाला उद्देशून हे बोललं होतं, ते जे काही गाणं होतं ते हे जग जाहीर झालेलं आहे आणि जी तोडफोड केलेली आहे. पण त्याच्याहूनही जास्ती गंभीर विषय मला हा वाटतो की एकनाथ शिंदेच्या खासदारांनी त्यांना साप म्हणून त्यांची तुलना करावी, हे मला वाटतं अजून गंभीर आहे. पक्षातल्या पक्षात त्यांची जर अशी इमेज झाली असेल, एक विषारी शाप आणि साप दोन्ही, तर आता काय पुढे बोलायचं याच्या? मग कुणाल कामरा कोण आणि अजून काय कोण, त्यांचेच खासदार त्यांना साप म्हणून असं तुलना करतात, हे अजून गंभीर आहे.
पण आदित्यजी, ज्या पद्धतीची तोडफोड बघायला मिळाली होती कुठेतरी, त्यांनी असं म्हटलेलं आहे की नागपूर प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांनी त्यांची भरपाई द्यावी. मग
हे माझं पण काल पण मी म्हणलं होतं की जे कोणी तोडफोड केली असतील त्यांनी आता त्यांचे चेहरे आहेत त्याच्यात, त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ आहेत, तिथे एक पोलीस इन्स्पेक्टर पण दिसतात. तर ह्या सगळ्यांना तर पहिलं पोलिसांना विचारलं पाहिजे की तुम्ही नक्की तिथे करत काय होतात. दुसरी गोष्ट म्हणजे साधारणपणे जसं नागपूरमध्ये जो न्याय लावलेला आहे की ज्यांनी तोडफोड केली त्यांच्याकडून ते पैसे घ्यायलाच पाहिजेत नुकसान भरपाईचे, तसं हे जे काही चेहरे दिसतात ना मवाली चेहरे, त्यांच्याकडून नुकसान भरपाई सरकार घेणार का? नाहीतर देशात असं पूर्ण हे निरोप जाणार आहे, मेसेज जाणार आहे की आजपासून किंवा कालपासून अशी तोडफोड करणं या राज्यात योग्य आहे, असं मुख्यमंत्री महोदयांकडून मेसेज जाईल.
कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न सरकारी पक्षाने केला.
हातातून राहिलंच नाही ना, काय हातात घेणार?
प्रशांत कोरटकरला एक महिन्यानंतर अटक केलेली आहे. मात्र अटक तेलंगणामध्ये झालेली आहे आणि अटक करण्यापूर्वी काही नागपूरचे पोलीस अधिकारी प्रशांत कोरटकरच्या संपर्कात होते, ते त्याला मदत करत होते, म्हणून त्याचा एक महिना अटक जेल.
हे सगळं आता चौकशीतून कळलं पाहिजे. कोर्टाने आता याच्यात पुढाकार घेऊन मग कोणाचं सीडीआर असेल, अजून काय काय असेल, हे सगळं बाहेर आलं पाहिजे. पण एक मला प्रश्न हाच विचारायचा आहे की काल म्हणजे 2-2.5 वर्ष जे एक उपमुख्यमंत्री पण त्यांना जे गद्दार बोललेले आहेत, आम्ही सगळे 33 देशांमध्ये ज्यांची गद्दार म्हणून नोंद झालेली आहे, त्यांच्यावर एक कॉमेडियन गद्दार म्हणून त्यांनी गाणं लिहिलं, लगेच जाऊन तोडफोड होते, सगळं काही होतं, एवढा उद्रेक होतो आणि मुख्यमंत्री महोदय पण त्यांना पाठबळ देतात. दुसऱ्या बाजूला कोश्यारी असतील, कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरल्यानंतर आणि असे विचार देखील त्यांच्या मनात आल्यानंतर कुठेही भाजपकडून किंवा ह्या बाकीच्या टोळ्यांकडून उद्रेक होत नाही. हे आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट आहे, हैराण करण्याची गोष्ट आहे.
तर दिशा सालियनच्या वकिलांनी मोठे आरोप केलेले आहेत का?
सीएम म्हणतात की
त्यांना करत राहू दे ना, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही,
आदित्य ठाकरेंचे नाही तर उद्धव ठाकरेंचेही पुरावे आमच्याकडे आहेत.
त्यांना बोलायचं बोलत राहू दे.
त्यांनी असं म्हटलंय की उद्धवजींनी आपल्या पदाचा गैरवापर
गैरवापर.
बघा, मी तर पहिलंच बोललो त्यांना जे बोलायचं ते बोलू दे.
केला आणि ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला.
सर, सीएम म्हणतात की कुणाल कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि कुणाल कामरा म्हणतात की माफी मागणार.
नाही, निश्चितपणे मी काल पण सांगितलं ना, जर गद्दार आणि चोर म्हणून eknath shinde स्वतःला आयडेंटिफाय करत असेल आणि त्यांचे कार्यकर्ते पण त्यांना तसंच आयडेंटिफाय करत असतील तर नक्की खूप अपमान झालाय, माफी मागितलीच पाहिजे.